नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
लोकसभेसाठी झालेल्या मतदानाची मतमोजणी आज सर्वत्र झाली असून नांदेड जिल्ह्याचे खासदार म्हणून काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण हे विजयी झाले आहेत. विशेष म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली असल्याचं वसंत चव्हाण यांचा विजय झाला असल्याचं बोललं जात आहे. नांदेड लोकसभेचे खासदार म्हणून वसंतराव चव्हाण यांची निवड झाल्यानंतर नायगाव येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी गर्दी करून विजय उत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आलाय. नांदेड लोकसभेचे खासदार म्हणून वसंतराव चव्हाण यांची निवड झाल्यानंतर बिलोली येथील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी शहरातून विजयी रॅली काढली होती. तर सोबतच जुना बसस्थानक चौक, नवीन बसस्थानक, आंबेडकर नगर, साठेनगर यांसह अन्य ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी केली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे, माजी नगरसेवक प्रकाश पोवाडे, अमजद चाऊस, जावेद कुरेशी, सुलेमान शेख, वलीउद्दीन फारुकी, विपुल पटणे, चांदू कुडके, शिवाजी गायकवाड यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.